अरे म्हशी अशी का बसली फतखाल मांडून? झालं का काम करून? हा, थोडं काम केलं की आली लगेच सावलीला.
का तुमच्या काय पोटात धडा उठला का?
धडा उठला का म्हणजे?
खाती ही बिस्कुट आणि तुमच्या सगळ्या घरादाराचा करते इस्कूट.
आमचा इस्कूट केल्यावर मग काय अगं? हा.
तुम्ही मला सारखं काम लावताव ना.
हम्म. आता कुठं चालली? बस की जरा वेळ. हा.
आले तेव्हा मसनात जाते मी.
आता खात बसली होती ना, बस की खात जरा वेळ, कर की आराम, पुन्हा कर काम. हा.
तुम्ही आणि आराम कर म्हणणार. 2 मिनिटं उठ बसली तर तुमच्या पोटात धडा उठला.
कसा उठत असते ती?
या मावाची माशी त्या बया चौथीला तू.
मो नाही ती.
मग?
माश्या नाही ते त्या.
मग?
बारकी बारकी पाखरं आहे ती.
कशाची पाखरं आहे ती?
असते ती टिटवीसारखी असते ती.
कुठली पाखरं? इथं पाखरं कशाला येते ती?
मग काय?
तुमचं पाखर लोळायला लागलं असेल.
आता लोळू दे की.
नुसती हिजडीच बाय आहे.
उठायचं, सुटायचं, पळायचं सारखं. ती शेजारीने झोपली, शेजारीने उठली, शेजारीने हा ह्या.
राहू दे, तुम्ही तरी ह्या कडुलिंबात पडू इथं.
अगं हे कडुलिंब नाही ग. कशी बाबा हे आमच्या बाया पदरात पडली कोणास ठाव.
अहो, कडुलिंबच आहे तो. मग काय?
गावरान लिंबाचं झाड आहे ती.
मग तो कडुलिंबच आहे. मग तो मेंदूवर आपटलाय का तुमच्याकडे? तुमचा मेंदू माझ्याकडे ठेवा दिलाय सा.
मी मेंदू कुणाकडेच गहाण ठेवत नाही.
हा.
मी माझा मेंदू डोक्यातच ठेवून जातो.
मग बिस्किट खावा म्हणजे तुम्हाला मेंदू येईल.
मला गरज नाही बिस्किट आणि बिस्किट.
अहो धरा ना.
बिस्किट आणि सगळं इस्किट नको.
धरा ना. धरा.
आता म्हणली की तुमचा इस्कूट करतीन, मला कशाला द्यायला आले बिस्कुट?
ओ धरा. मी जरा इस्कूट केला, तुम्ही जरा त्यात वाढवा.
ना.
इधर बिस्किट.
नको नको सर माग.
अरे जाने मन, धर ना.
आली लाडायला लगेच.
बिस्किट धरा.
अं, खातोच.
बिस्किट धरा. अहो नवरा बायकोंची तसं चालायचं.
खातोच.
थोडं गोड, थोडं प्रेमळ, थोडं काय नाही ग, तिखट गोड. कधी धपाट आवडणार, कधी सांजेची पोळी आवडणार, कधी पुरणाची पोळी आवडणार.
मागच्या मागच्या कलेक्टरनीला दे.
कळतं का तुम्हाला?
तिला दे तिला, मला नको.
हम्म.
तिला बिस्किटाची गरज, मला नाही.
किती बी तुम्हाला सांगायचं, पुरणाच्या पोळीवर तुपाची धार जरी घातली तर तुम्ही तुम्हाला सांगा त्या लिंबाच्या झाडावानी कसं होता. म्हणजे तुम्हाला मावळ्या बोलल्याला बी चालत नाही, तिखट बोलल्याला बी चालत नाही, इस्कूट करते म्हणल्याला बी चालत नाही, चांगलं करते म्हणल्याला बी चालत नाही. मग कसं चालतंय सांगा ते तर तुम्हाला.
कशाला?
हं.
मग आता का गोड बोलायला लागली? माझ्या शेजारणीला सारखी नावं ठेवती.
हं. असलं खायचं जरा रोज मी खाते बघा बघा.
आता गोड बोलायला लागली ती. माझी शेजारीन बिचारी गरीब आहे तर तिचं सारखं नाव काढते.
नाही काढत. तिच्या कोण नोकर आहे तिच्या तोंडावर हागायला.
लोळत बसली असेल.
मला आहे ना शिवला गेलं तर तिचं नाव हे, शिला गेलं तर तिचं नाव आठवत नाही.
आठवत नाही आणि सारखी म्हणते की चालला शेजारणीकड, चालला हे आणायला.
तिला ना तर लिंबाच्या झाडावर बसवलं तरी मला काही फरक पडणार.
तिला लिंबाच्या झाडावर बसवायला ती काय वाढणार आहे का माकड आहे? हा.
तिला वर बसवा म्हणजे ती लुकू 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 तुमच्याकडे अशी बघत बसते एकसारखी.
काय गरज नाही. तिला बसूस तर तुला नेतो, चल.
कुठं?
चल उसात.
जावा तुमचं तुम्ही.
अगं खुरपायला चल.
भुसाची पाच खुरपा जावा, नाहीतर तुम्ही भुसाची पाचट करा, नाही तकडं काय करायचं ते करा जावा.
पोरगी आहे सोबत, मी तसं कशाला पांचट काय तर बोलेल. काम करायला चल म्हणतोय मी.
तुमची बी तुमच्या जिभेला नाही हाड, काय बी भंजाळ्यावाने बडं पडता.
राहू दे, नको येऊ, जातो मी.
जावा.
जातो, शेजारणीला फोन करून बोलवून घेतो, जातो आम्ही दोघं. बस तू एकटीच इथं पुरीला घेऊन.
बस.
जावा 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 जावा, आम्हाला गरज पण नाही शेजारी.
असं तुला सांगायचं, थांब जरा बिस्किट खाते.
मला.
धर तुला. काय ना असा घेते दगड बघा असा असा असा. आणि तुम्हाला सांगायचं काय जर आगाऊपणा केला तर तुम्हाला सांगा तिच्या डोसक्यात असा दगडच घालते बघा.
तिच्या घालण्यापेक्षा माझ्या घाल.
असं दगड.
तिला तू दगड कशाला घालायला चालली हा?
ती माझ्या मस्तकात.
मांजरागत काय तसलं डोळं मिच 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 करते.
तुमचंच मांजरा डोळा आहे, माझं नाही तर माझा काळा कुठं आहे तो.
बरे काळे कुठे सर माग आली लगे अंगावर माझ्या.
नाही तुम्ही अगं भाऊ काय जायचीला का?
जा तिकडं. चल बघ तू.
जायचीला?
नको, सर माग.
जायचीला का? जायचीला का?
नको, जावा जावा, बसा खावा बिस्कुट.
काय देत राहा, काय देत राहा.
काय द्यात नाही राहत.